आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वांबोरी गावामधील मूर्तिकारांची कला पुन्हा एकदा साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. इथे गणेश उत्सवाच्या तयारीसाठी कारखान्यांमध्ये कलाकारांची प्रचंड अशी लगबग सुरू आहे. कुंचल्यामधनं रंग, मातीपासनं जीव आणि श्रद्धेमधनं मूर्ती हाच या कलाकारांचा खरा श्वास आहे. पारंपरिकतेचा स्पर्श आणि आधुनिकतेची झालर यांचा सुंदर असा संगम या गणपती मूर्त्यांमध्ये बघायला मिळतो. वेगवेगळ्या डिझाईन्स, आकर्षक रंगसंगती आणि प्रत्येक मूर्तीला दिलेलं वेगळं रूप यामुळे यावर्षीचे बाप्पा विशेष ठरणार आहेत. ही आहे वांबोरीच्या कलाकारांची जगण्याची कला. गावामधील गणपती कारखान्याला भेट दिल्यानंतर गणपती आर्ट या गणपती कारखान्याचे मालक गवते सर यांनी माहिती दिली. ते म्हणाले की आम्ही दरवर्षी गणेश भक्तांना नवीन काहीतरी देण्याचा प्रयोग करत असतो. यावर्षी ड्रेपरी गणपती, लालबागचा राजा असे आणि इतर गणपती मूर्ती बनवलेल्या आहेत. गणेश भक्तांनी आमच्या कारखान्याला एकदा अवश्य भेट द्यावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे.
नमस्कार, माझे नाव पांडुरंग भीमाजी गवते. अ, मी जवळजवळ एक वीस वर्षापासून गणपतीचा व्यवसाय करतो आणि ह्या गणपतीमध्ये माझे सर्व कुटुंब, अ, त्याच्यानंतर गावातली काही जे महिला मंडळ आहेत, काही इतर बेरोजगार मुलं आहेत, यांना सतत वर्षभर काम मिळतं ह्यामुळं. आणि एक खेडेगावामध्ये आपण उत्कृष्ट असं काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्याच्यामध्ये आपलं पी ओ पी पण अस पी ओ पीच्या मूर्त्या असतात, शाडू मातेच्या मूर्त्या असतात आणि त्याला जो कलर असतो त्याचा तो सगळा जो असतो तो इको फ्रेंडलीच असतो, शाडोला असो किंवा पी ओ पीला असो.
फक्त त्याचा राहतो सोनेरीचा प्रश्न. ती फक्त जे सोनेरी असते ती प्रत्येकाला म्हणजे एक सोनं म्हणजे देवाचं एक हे असतं, पूर्ण आवडतं, तर प्रत्येकाला ते खूप जास्तच पाहिजे असतं. फक्त ते थोडंसं प्रदूषण करतं, बाकी त्यातले कोणते रंग, तुमचं पी ओ पी, शाडो हे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण करत नाही. आपल्याकडे दरवर्षी कमीत कमी साठ ते सत्तर गणपतीचे व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये बालगणेश, त्याच्यानंतर लालबागचा राजा, अ, वसईचा राजा, त्याच्यानंतर जो काही नवीन जो असतो चिंतामणी म्हणा, तुळशीबाग, पुण्यातले जे प्रसिद्ध गणपती असतात ते, असे बरेचसे म, जे असतात त्याला खूप मागणी असते. आणि ते आपण छोट्या साईजमध्ये जेणेकरून घरात त्या आपल्याला पूजा करता येईल, एक फूट दीड फूट या साईजमध्ये बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ते अ, सगळ्यांचं खूप आकर्षण असतं. लालबागचा राजा, विशेष दगडूशेठ, तुळशीबागचा, हे गणपतीचं विशेष आकर्षण असतं आणि त्यामुळं आपल्याकडं त्या गणपतीला खूप मागणी असते.
ड्रेपरी.
हां, त्याच्यानंतर आता विशेष सध्या आलं आहे ड्रेपरीमध्ये. तर ड्रेपरीचं खूप सध्या क्रेज आलेली आहे मार्केटला, त्याच्यामुळं आम्ही पण ह्या ड्रेपरीमध्ये सु नवीन काही करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि त्याचबरोबर आपल्या इथले जे वांबोरीतले गणपती आहेत त्या बाहेर राज्यातसुद्धा जातात, अ, गुजरात जातात, हैदराबाद जातात, बँगलोर जातात. अ, अशा प्रकारे आपण बाहेर गणपती पाठवतो आणि गावात पण आपल्या ह्या कलेला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. काही महिला वर्ग आहे, काही अ, मुलं आहेत जे सुशिक्षित बेरोजगार म्हणून म्हणतो आपण त्याला, तर ते आपल्याकडं खूप वर्षापासून काम करतात, कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून काम करतात. तर हे जे आहेत का यांना वर्षभर काम पण मिळतं आणि एकाच ठिकाणी काम केल्यामुळं त्यांचा जी कला जी असते त्यांच्यामध्ये ती खूप उत्कृष्ट प्रकारे काम करतात माझ्याकडं आणि त्यांना म्हणजे त्यातून रोजंदारी, त्यांचं घर वगैरे व्यवस्थित चालतं. आमच्याकडे पेणमधील ज्या प्रसिद्ध गणपती असतात सर्व मोठे वगैरे नाही का, तर ते सगळे नवीन नवीन व्हरायटी आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही आणि ते उत्कृष्ट प्रकारे रंगकाम करण्याचं काम करतो. तर प्रत्येक अ, भक्तांनी, गणेश भक्तांनी आमच्या कारखान्याला एकदा अवश्य भेट द्यावी आणि आमची कला ही जेवढी तुम्हाला जास्तीत जास्त मोठी करता येईल तेवढी मोठी करायचा प्रयत्न करावा, ही सगळ्यांना विनंती.
सचिन गडाख, सी चोवीस तास, वांबोरी.